नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे दोन लाख रुपयाची योजना या ठिकाणी आलेली आहे. परंतु मित्रांनो, ही शोकांतिका आहे की अजून सु-, सुद्धा लोकांना अशा प्रकारच्या योजना कोणी सांगत नाही आहे. अशा प्रकारचे कोणी मायचा आलं तर पैदा नाही झाला की दोन लाख रुपये भेटणे अशी योजना तुम्हाला सांगली असेल, ठीक आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनाची माहिती या ठिकाणी आपल्या चॅनलवर भेटत राहतील, ठीक आहे. आणि मी योजनांचं तुम्हाला नावसुद्धा सांगणार आहे, नेमकं योजना आहे कोणती, ठीक आहे, आणि याच्या अटी व शर्ती काय आहेत, त्याचबरोबरचे उद्देश काय आहेत आणि सरकारने योजना काऊन राबवलेली आहे, सगळं, जेणेकरून तुमच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही की ही बातमी खरी आहे खोटी आहे काय, सर्व गैरसमज मी या ठिक-, व्हिडिओ दूर करून टाकेन, ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारच्या सरकारी योजना तुम्हाला भेटत राहतील, ठीक आहे. जर माझा तुम्हाला व्हिडिओ आज जर पे-, पहिल्यांदा बघत असाल तर याचा अर्थ आतापर्यंत खूप योजना तुमच्या मिस झालेल्या आहेत किंवा तुम्हाला कोणी सांगितलं नाही आहे. तर पहिल्यांदा व्हिडिओ पाहिला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जा आणि प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ बघून घ्या, कारण एवढ्या सरकारी योजना काही मूर्ख भ्रष्टाचार करणारे अधिकारी असतात, ते अधिकारी लोकांपर्यंत अशा योजना पोहोचू देत नाहीत. अशा भ्रष्टाचारयुक्त अधिकाऱ्यांमुळे आज आपला भारत देश मागे राहिलेला आहे. तर मित्रांनो, चला तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंटची स्कीम आणि सरकारी योजना तुम्हाला मिळेल. कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी फक्त सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम हे तुम्हाला सांगण्यात येतात. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी दोन लाख रुपये हे या, या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री jan dhan yojana. आता हे नेमकं हे काय आहे मी तुम्हाला टोटल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगून देतो. हे बघा, प्रधानमंत्री jan dhan yojana ही अशी योजना आहे, या योजनेअंतर्गत जर तुमच्या जीवाला काही झालं तर तुमच्या खात्यात एक लाख रुपये शासनाकडून टाकून दिल्या जातात, विमा भेटतो, ठीक आहे. ओपन केल्यापासून तुम्हाला एक रुपयेसुद्धा याची गरज नाही. आणि त्याचबरोबर आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुम्ही दहा हजार रुपये तुमच्या खात्यातून काढूसुद्धा शकता, ठीक आहे. आता नेमकं मी तुम्हाला संपूर्ण माहिती या योजनेबद्दल सांगणार आहे. आता हे बघा, नेमकं jan dhan yojana सुरू का केली, तर सुरू याच्यासाठी केली, आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये काही गरीब लोकं असतात ज्यांच्याजवळ बँक अकाउंट काढायला पैसे नसतात, त्याचबरोबर काही खेडा ग्रामीण भागातले लोकं असतात, खूप गरीब असतात, त्यांच्यासुद्धा बँकेत अकाउंट नसते, किंवा बरेचसे असे मुलं असतात, लहान मुलं असतात, बँकेत खातंच नसते. तर सरकारने काय केलं माहिती आहे काय, जो भ्रष्टाचार होता आजपर्यंत, म्हणजे सरकार अधिकाऱ्याला पैसे देत होते, ग्रामसेवकाला पैसे देत होते, ग्रामसेवक ते पैसे खाऊन टाकत होता, किंवा शासन एखाद्या I S अधिकाऱ्याला पैसे देत होते, I S अधिकारी ते पैसे खाऊन टाकत होता, किंवा शासन एखाद्या बी डी ओ अधिकाऱ्याला देत होते. अशा प्रकारचे अधिकाऱ्यांजवळ येत. त्यानंतर सर्वच नाही म्हणत आहे मी, सर्वच नाही म्हणत आहे, फक्त काही काही मोजके स असे आहेत प्रशासनामध्ये, ते पैसा या ठिकाणी खाण्याचं काम करतात. तर भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत होता आणि तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे भ्रष्टाचार होतो, ठीक आहे. तर मित्रांनो, शासनाला सर तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकायचे आहे, तर तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे टाकायचे आहे शासनाला, त्यासाठी प्रत्येक माणसाचं बँक अकाउंट ओपन करणं या ठिकाणी गरजेचं होतं. त्याच्यामुळे शासनाने jan dhan yojana ही काढली आहे. ठीक आहे, तर jan dhan योजनेअंतर्गत प्रत्येक माणसाचे खातं या ठिकाणी निघेल. खातं निघाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये आपत्कालीन परिस्थितीमुळे तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं किंवा तुमचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाला तर तुम्हाला या ठिकाणी एक लाख रुपये शासनाकडून मिळतील. एवढी ताकद या jan dhan योजनेमध्ये आहे. ठीक आहे, आता नेमकं तुम्हाला काय करावं लागेल? काहीच नाही. तुम्हाला बँकेत जेव्हा अकाउंट ओपन करायला जासाल तेव्हा तुम्हाला विचारतील तुम्हाला नेमकं jan dhan yojana अंतर्गत करायचं आहे का, म्हणा हाव म्हणा, आम्हाला jan dhan योजनेअंतर्गत अकाउंट ओपन करायचं आहे. काय म्हणायचं? jan dhan योजनेअंतर्गत करायचं आहे. त्यानंतर jan dhan योजनेअंतर्गत अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड मागेल, पॅन कार्ड मागेल, ठीक आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो मागेल, जातीय दाखला मागेल, कास्ट सर्टिफिकेट मागेल, जे जे डॉक्युमेंट मागेल तरी देऊन टाकायचे. ठीक आहे, आणि अशा प्रकारे आपलं अकाउंट या ठिकाणी ओपन करून टाकायचं. आणि जर तुम्हाला मी इथे सांगितलेच, परंतु जर ए एक्स्ट्रा माहितीसाठी जरी वाचायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपल्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबून सगळी पूर्ण माहिती देशील मराठीमध्ये, मराठी सगळी माहिती वाचून घ्यायची. माहिती वाचल्यावर सगळं टेन्शन आणि गैरसमज दूर होऊन जातील. आणि या ठिकाणी मी एक शिलाई मशीनची योजना आलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन. त्याचबरोबर कोणत्या व्हिडिओ योजना बनवलेली आहे, घरकुल योजना बनवलेली आहे, जेणेकरून सरकार तुम्हाला घर बांधायला पैसे देईल. त्याचबरोबर एक प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, तर प्रधानमंत्री मुद्रा योजनेबद्दल मी सुद्धा तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या, जेणेकरून सरकार तुम्हाला आज वीस लाख रुपये सरकारकडून मिळतात प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत, तो बघून घ्या. त्यानंतर प्रधानमंत्री घरकुल योजना आहे कामगारांसाठी, त्याअंतर्गत तुम्हाला पंधरा लाख रुपये सरकारकडून मिळतात, तो सुद्धा एक व्हिडिओ बघून घ्या. त्याचबरोबर असे विविध सरकारच्या योजना मी बनवलेल्या आहे, परंतु शोकांतिका आहे, लोकांना त्या योजना कोणी सांगत नाही म्हणून, पण जाऊ द्या, काही काळजी करू नका, भारत सेना तुमच्यासोबत आहेच. त्याचबरोबर मित्रांनो, कोपऱ्यात एक घंटी आहे, ते ओपन करून टाका, जेणेकरून प्रत्येक सरकारची योजना, प्रत्येक सरकारची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. ठीक आहे, तर आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून टाका, कारण प्रत्येक सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे, पोहोचली पाहिजे म्हणजे पोहोचलीच पाहिजे. ठीक आहे, कारण मित्रांनो शेतकऱ्याचा फायदा म्हणजे माझा फायदा, कारण अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की लोकांना योजना माहीत झाल्या तर तो जो ताण असतो तो ताण पोहोचतो अधिकाऱ्यांना, प्रशासनाला. ठीक आहे, प्रशासन वाईट नाही आहे, सरकार वाईट नाही आहे, वाईट कोण आहे? या प्रशासनामध्ये बसलेले लोक वाईट आहेत, या प्रशासनामध्ये बसलेले भ्रष्ट अधिकारी वाईट आहे, त्यांचे विचार वाईट आहे, त्यांच्यामुळे आज समाजामध्ये लोकांना विविध योजनांपासून वंचित राहावं लागते. तर नक्कीच यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. परंतु भारत सेना या ठिकाणी सर्व लोकांपर्यंत अशा योजनांचं पोहोचण्याचं काम या ठिकाणी करत आहे. म्हणून मित्रांनो नक्कीच तुम्ही या योजनेचा फायदा घ्या, jan dhan योजनेचा, आणि फक्त हे ते एक साधारण योजना होती माझ्या चॅनलवरची. तुम्ही जर बाकीच्या चॅनल बाकीचे व्हिडिओ जर बघसाल तर म्हणसाल अशा योजना आतापर्यंत आम्हाला ग्राहक सेवा अधिकारीसुद्धा सांगत नाही, अशा प्रकारच्या योजना आतापर्यंत ग्रामसेवकसुद्धा सांगत नाही, अशा प्रकारच्या योजना आतापर्यंत तलाठीसुद्धा सांगत नाही. आणि ह्या योजना मला सांगायला लाज वाटते की जे मोठमोठे भ्रष्ट अधिकारी असतात ते सुद्धा अशा प्रकारची योजना हे सर्वसामान्य माणसाला सांगत नाही. अशा प्रकारचे मूर्ख भ्रष्ट अधिकारी आपल्या महाराष्ट्र आणि भारतामध्ये आहे. तर मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्व प्रकारचे, आणि येणाऱ्या मुसळधार पाऊस पडणार आहे त्यासुद्धा विचारसुद्धा एक व्हिडिओ बनवून दिला आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जय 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 जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.